ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे स्कूलमध्ये फादर्स डे अर्थात पितृदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी पालक मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विष्णू गायकवाड यांनी भूषवलंय. कार्यक्रमासाठी सेंट्रल बँकेचे मॅनेजर सागर गोडसे तसेच ज्येष्ठ मानसतज्ज्ञ विजयकुमार कारळे, नगरसेवक समीर बोरा, तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानचे निरीक्षक SP Golande तसेच सोनिया गांधी पॉलिटेक्निकचे प्राचार्य अमोल नागवडे या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी स्पृहा काळेवाघ आणि सिद्धी लिमकर या विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केलं. तसेच प्राध्यापक विक्रम शिंदे, रुपेश इथापे, समीर बोरा, प्रकाश कापसे या पालकांनी मनोगत व्यक्त करत फादर्स डेचा स्तुत्य उपक्रम साजरा करत असल्याबद्दल शालेय प्रशासनाचे कौतुक केलंय. या प्रसंगी विद्यार्थिनींनी गायलेल्या घडीभर तू थांब जरा या गीतानं उपस्थितांच्या डोळ्यांच्या कडा पाणवल्या होत्या. तर I love you daddy या गीतावरती सादर केलेल्या नृत्यानं मुलं आणि वडिलांच्या नात्यामधील भावनिकता अधोरेखित करण्यात आली आहे. यावेळी पालकांसाठी रस्सी खेच तसेच संगीत खुर्ची या खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व पालकांनी उत्स्फूर्तपणे खेळामध्ये सहभाग घेऊन आनंद घेतलाय. आपल्या वडिलांना खेळताना पाहून सर्व विद्यार्थ्यांनी देखील जल्लोष केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका सौ दुलानी मॅडम यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतलेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन श्रेया खेतमाळीस, आकांक्षा रोडे, अर्पिता शिंदे यांनी केलं आहे. तर जयेश आनंदकर यांनी सर्वांचे आभार मानलेत.
पाल्याचे गुणगौरव करण्याचे इथे संधी मिळाली आणि शाळेने जे आयोजन केले आहे त्यात शाळेचे पूर्णपणे सर्व पालकांच्या वतीने मी आभार मानतो. गोलांडे सरांनी जे आयोजन केलं त्यांचेही पालकांतर्फे मी अभिनंदन करतो आणि शाळेने असेच नवनवीन कार्यक्रम शाळेत घ्यावे असे मी त्यांना इच्छा व्यक्त करतो आणि आभार मानतो.
बोला.
नमस्ते, मी सतीश भुजबळ. आज कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये फादर्स डे सादर करण्यात आला. मुलांच्या आयुष्यामध्ये वडिलांचं काय महत्त्व आहे हे यानिमित्त मुलांना त्याची कल्पना येणे ह्या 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 दृष्टीने फादर्स डेचे नियोजन करण्यात आलं. यामध्ये वडील आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये वडिलांचं नातं किती मोठं आहे हे ह्या निमित्ताने मुलांना थोडंफार त्याची जाणीव होण्यासाठी हा कार्यक्रमाची खूप अशी मदत होईल. हा कार्यक्रम सादर केला याबद्दल मी विद्यालयाचे हार्दिक असे अभिनंदन करतो.
स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे तसेच तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय राजूदादा नागवडे तसेच आमच्या सर्वांच्या लाडक्या वहिनी अनुराधाताई नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज कौशल्यादेवी नागवडे तसेच शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने आज स्कूलमध्ये पितृदिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आम्हाला जिल्हा न्यायाधीश, माजी जिल्हा न्यायाधीश माननीय विष्णूजी गायकवाड सर यांचे अध्यक्षपद लाभले. तसेच खूप साऱ्या पालकांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सांस्कृतिक कार्यक्रमांची आखणी केली होती. तसेच खूप साऱ्या पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले व मुलांसाठी आपण अजून काय उपक्रम राबवू शकतो यासाठी आम्हाला खूप साऱ्या सूचना पालकांनी दिल्या. तसेच आमच्या संस्थेचे माननीय निरीक्षक गोलांडे सरजी यांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केले. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये रस्सीखेच असेल, तसेच म्युझिक चेअर अशा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलं होतं. त्यामध्ये सर्व पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे निरीक्षक माननीय गोलांडे सर तसेच प्राचार्य सो नीतू दुलानी मॅडम तसेच सर्व शिक्षकवृंद आणि सोनिया गांधी पॉलिटेक्निकचे प्रिन्सिपल माननीय अमोलजी नागवडे सर यांचेही खूप मोलाचे सहकार्य आम्हाला लाभले. त्याच्या वतीने मी या सर्वांचे मनापासून आभार मानते आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पार पाडला.
माझं नाव वैदेही समीर बोरा आहे. मी नववीमध्ये शिकते. आज आमच्या शाळेत फादर्स डे सेलिब्रेट केला खूप चांगल्या प्रकारे. त्यामध्ये नृत्य, भाषण वगैरे खूप चांगल्या प्रकारे सांगितले गेले.
आणि माझं नाव आहे प्रज्ञा हनुमंत शिंदे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल आहे आणि मला आजचा प्रोग्राम खूप आवडला. आणि म्हणजे ह्या प्रोग्राममध्ये जेवढे पण नृत्य, स्पीच, साँग हे सगळं झालं ना, ते मला खूप आवडलं. मनापासून धन्यवाद एवढा सगळा कार्यक्रम करण्यासाठी. मला म्हणजे फादर्सची रिस्पेक्ट केली पाहिजे आणि फादर्स आपल्यासाठी सगळं काही करतात, म्हणून त्याच्यासाठी खूप धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.